नमस्कार श्रोते हो, STCच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रेमकथा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज अनपेक्षित लग्नाची अनोखी कहाणीच्या आत्तापर्यंतच्या भागांना भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सादर करीत आहोत कथेचा 6वा भाग. मीत म्हणेल का मायाला सॉरी? मीत अजूनही सोफ्यावर विचार करत बसला होता. माफी मागायची आणि ते पण मीत राजाध्यक्षांनी. इतका पण काही चुकीचं वागलो नव्हतो मी. जे काही बोललो ते दादूंच्या काळजीनेच बोललो. त्यात इतका मोठा इश्यू करायचं काय कारण होतं? उलट तिची बाजू घेऊन दादू पण माझ्यावर ओरडले, मग मी का सॉरी म्हणू? मीत स्वतःशीच कुजबुजला. पण सॉरी म्हणणं इतकं अवघड असतं का? आजपर्यंत इतक्या मोठ्या बिझनेस डील्स इतक्या सहजपणे हाताळल्या, एकटा मोठा बिझनेस व्यवस्थित सांभाळतो आहे. अशी कोणतीही गोष्ट नाहीये जी मी करू शकत नाही. मग सॉरी बोलायला इतकं का अवघड जात आहे? तिची कितीशीच चूक होती. ती दादूंनी सांगितलं म्हणून त्यांच्यासाठी खायला घेऊन आली. ती तर फक्त त्यांना आनंदी ठेवण्यासाठी प्रयत्न करत होती. मी पण थोडा ओव्हर रिॲक्ट झालो का? मीतचं दुसरं मन त्याला सांगू लागलं. I am really sorry Maya, sorry Maya, sorry. नाही, नाही जमत आहे हे. मीतने स्वतःशीच बोलून सॉरी म्हणण्याचा थोडा सराव केला, पण शेवटी त्याला कळून चुकलं की हे खरंच कठीण आहे. इकडे माया हॉस्पिटलमधून बाहेर पडली आणि शॉपिंगसाठी गेली. मीतने सांगितल्याप्रमाणे तिने स्वतःसाठी काही ड्रेसची खरेदी केली. शॉपिंग झाल्यानंतर ती घरी पोहोचली. तिने स्वतः स्वयंपाक केला. किचन स्टाफ तिला स्वयंपाक करताना पाहत होता. तिने स्टाफसाठी काहीतरी बनवण्याची ऑफर देखील दिली, ज्याला रोझीने नकार दिला. दुपारचे जेवण झाल्यानंतर मीतने तिच्यासाठी जागा बनवलेल्या कपाटात खरेदी केलेल्या गोष्टी ती ठेवू लागली. जरी मीतने तिला अनलिमिटेड स्पेंड करू शकेल असे कार्ड दिले असले तरी तिने विचार करूनच शॉपिंग केली होती. तिने जास्ती महाग गोष्टींची खरेदी केली नसली तरी त्याच्या पैशाने खरेदी केली याचे तिला वाईट वाटत होते आणि तिने पुन्हा रेस्टॉरंटमध्ये काम सुरू करताच त्याला पैसे परत देण्याचा निर्णयसुद्धा मनाशी करून ठेवला. मीत घरी आला आणि पायऱ्या चढून थेट बेडरूमच्या दिशेने गेला. कपाट लावायच्या कामात माया इतकी व्यस्त होती की बेडरूमच्या दारावर उभा असलेला मीत तिला पाहत आहे हे तिच्या लक्षात देखील आलं नाही. तिचे लक्ष वेधण्यासाठी मीतने घसा साफ केला. ती लवकरच वळेल या आशेने तो तिथेच उभा राहिला. माया मागे वळली. मीत रूमच्या दारावर उभा असलेलं तिला दिसलं. त्याच्या हावभावावरून तो भांडण करायच्या मूडमध्ये आहे असं तिला वाटलं. तिने त्याच्याकडे वरपासून खालीपर्यंत नजर टाकली. निसंशयपणे तो दिसायला अतिशय हँडसम होता, पण ज्या पद्धतीने तो बोलायचा ते खूप खटकणारं असायचं. आपण बोलू शकतो का? शांतता भंग करत मीतने विचारले.
तुझ्याशी बोलण्यासारखे माझ्याकडे काही नाहीये. जर तुला काही बोलायचे असेल तर तू बोलू शकतोस. ड्रेस बॅग बाहेर काढत ती बोलली. बरं. आज हॉस्पिटलमध्ये माझ्याकडून काही चुका झाल्या. मीत अडखळला. मीतला विचित्र वाटले. त्याने आयुष्यात कधीही कोणाची माफी मागितली नव्हती. मीतच्या तोंडातून सॉरी ऐकण्यासाठी मायाचे कान तरसले, पण एक वाक्य बोलून तो थांबला. साधं सॉरीसुद्धा म्हणता येत नाही याला. माया स्वतःशीच कुजबुजली आणि बॅग बाहेर काढलेला ड्रेस कपाटात ठेवायला वळली. माझ्याकडून झालेल्या चुकांसाठी मी माफी मागतो, सॉरी. मीत थोडा सावकाशच खाली बघत म्हणाला. काही बोललास का तू आत्ता? मला ऐकू नाही आलं. एवढं बोलून ती तिच्या कामात व्यस्त झाली. तो सॉरी बोलतोय आणि त्याच्याकडून झालेल्या चुकीची माफी मागतोय हे तिला ऐकू आलं होतं, पण तिने सुद्धा मुद्दाम ऐकू आलं नसल्याचं नाटक केलं. सॉरी म्हणतोय तर डोळ्यात डोळे घालून स्पष्टपणे म्हणू देत असं तिचं म्हणणं होतं. आणि त्याच्याकडून सॉरी म्हणून घ्यायला तिला मज्जा येत होती, कारण तो इतका अवघडत होता. तो सावकाश चालत कपाटाजवळ आला. माया कपाटात ड्रेस ठेवत होती. पुढचा ड्रेस घेण्यासाठी ती मागे वळली. मीत तिच्या मागे उभा होता. माझ्याकडून झालेल्या चुकांसाठी मी माफी मागतो. I am really sorry. मीत तिच्याकडे पाहत म्हणाला. फायनली मीत जे शब्द उच्चारण्यासाठी इतका कचरत होता ते शब्द तो बोलून मोकळा झाला. ठीक आहे. शेवटी मीही केलीच होती चूक. आजोबांना मी बर्गर आणि कोक खायला द्यायला नको होतं, माया म्हणाली. त्याने स्मित हास्य देण्याचा प्रयत्न केला, पण त्याला जमले नाही. त्याच्या हसायच्या प्रयत्नांकडे पाहून मायाला हसू आले. हसणे मूलतः हा मीतचा स्वभाव नव्हताच. तुला डिनरसाठी काय खायला आवडेल? मीतने विचारले. मी शेफला ते बनवायला सांगेन. तुझ्या माहितीसाठी सांगतो, हे देशातल्या उत्तम प्रोफेशनल शेफपैकी एक आहेत. विषय बदलत तो पुढे बोलू लागला. त्याच्याकडून झालेल्या चुकेसाठी जणू त्याला काही प्रायश्चित्त करायचं होतं. माझ्या रात्रीच्या जेवणाची काळजी करू नकोस, मी स्वतः बनवेल, माया म्हणाली. तिचा रिप्लाय ऐकून मीत थोडा हिरमुसला. कोणाकडून नकार ऐकून घेणे त्याच्या सवयीचे नव्हते. तुला मी बनवलेलं जेवायला आवडेल का? मायाने त्याला विचारले. त्याला ही ऑफर नाकारायची होती, कारण आयुष्यभर तो फक्त 7 तारांकित हॉटेलच्या शेफने बनवलेले जेवणच खात होता. पण पहिल्यांदा मायाने काहीतरी ऑफर केलं होतं आणि त्याच्याकडून आज झालेल्या चुकांसाठी प्रायश्चित्त करायची ही एक संधी होती. शिवाय ती सुद्धा एक उत्तम शेफ असल्याचं तिने सांगितलं होतं.
नक्की, त्याने उत्तर दिले. ग्रेट, माया खुश झाली. हे सगळं कपाटामध्ये लावून झालं की मी डिनर बनवायला घेईल, ती बेडवर ठेवलेल्या पिशव्यांकडे बोट दाखवत म्हणाली. आणि हो, तुझा अकाउंट नंबर मला सेंड करून ठेव, जेणेकरून जेव्हा मी कामावर रुजू होईल तेव्हा जेवढं काही मी तुझ्या कार्डवरून स्पेंड केलं आहे तितके पैसे पाठवेल, माया म्हणाली. मीत अवाक झाला. जरी मीतने तिला खर्च करण्यासाठी अनलिमिटेड स्पेंड करता येईल असे कार्ड दिले होते तरी स्वतःहून ती पैसे रिटर्न करणार होती. त्यामुळे ती किती स्वाभिमानी आहे हे त्याला कळलं होतं. अरे हो, तुझ्या कामाबद्दल अजून आपल्याला बोलायचं आहे, मीत म्हणाला. ठीक आहे, कधी बोलायचं त्याबद्दल? तो तिला यापेक्षा जास्त माहिती देणार नाही हे पाहून तिने विचारलं. कदाचित रात्रीच्या जेवणानंतर किंवा उद्या सकाळी, तो म्हणाला. आत्ताच तिचा राग शांत झाल्यामुळे तिची नोकरी राजाध्यक्षांच्या घराण्याचा विचार करता खालच्या दर्जाची आहे आणि तो तिला ते करू देण्याची परवानगी देणार नाही हे यावेळी सांगणं योग्य राहणार नाही. त्यामुळे तो विषय त्याने तिथेच थांबवणं योग्य समजलं. ठीक आहे, चालेल, तिने कपडे कपाटात टांगत उत्तर दिले. काही वेळातच तिचे कपाट आवरायचे काम पूर्ण झालं आणि स्वयंपाकघरात जाण्यासाठी खोलीतून ती निघून गेली. मीत स्टडी रूममध्ये गेला. मीतचा आवडता पदार्थ कोणता आहे? मायाने स्वयंपाकघरात गेल्यानंतर तिथे थांबलेल्या रोझीला विचारलं. रोझी आश्चर्यचकित झाली. माया त्याची पत्नी होती, तरी पण मीतला कोणता पदार्थ आवडतो हे तिला माहिती नव्हतं. मला जज नका करू, रोझीच्या चेहऱ्यावरच्या हावभावावरून स्वतःचा बचाव करण्यासाठी माया म्हणाली. कदाचित जेव्हा रोझी मायाला व्यवस्थित ओळखू लागेल तेव्हा त्यांची मैत्री होईल असं मायाला वाटलं आणि जेव्हा त्यांची मैत्री होईल तेव्हा तिला सगळं खरं सांगायचं असं मायाने ठरवलं. खरं तर या सगळ्या गोष्टींमध्ये मायाची काही एक चूक नव्हती. तिचे एका अनोळखी मुलासोबत लग्न झाले होते ज्याला कोर्टाच्या बाहेर त्वरित पत्नीची आवश्यकता होती. तुम्ही आम्हाला किचन का हाताळू देत नाही? रोझी अस्वस्थपणे म्हणाली. काळजी करू नका, मी खूप चांगली शेफ आहे आणि असे नाही की मी त्याच्या जेवणात विष टाकणार आहे, मायाने हसत उत्तर दिले. मायाने मन लावून डिनर बनवले. मीत अजूनही स्टडी रूममध्ये काहीतरी करत होता. डिनर बनवून झाल्यानंतर मीतला बोलवण्यासाठी ती स्टडी रूममध्ये गेली. मिस्टर राजाध्यक्ष, डिनर रेडी आहे, स्टडी रूमचा दरवाजा नॉक करत तिने आवाज दिला. मायाचा कोमल आवाज ऐकून मीत स्टडी रूमच्या बाहेर आला. ती त्याला अजूनही त्याच्या फर्स्ट नेमनी बोलवत नाहीये याबद्दल त्याला खटकलं.
कुणाला तरी स्टाफला बोलवायला पाठवलं असतं तरी चाललं असतं. तुला स्वतःहून माझ्यासाठी इतके कष्ट घेण्याची गरज नाहीये, मीत म्हणाला. मायाने त्यावेळी त्यावर काही प्रतिक्रिया न देणे योग्य समजले. तिला भूक लागली होती आणि जेवण तयार होते. आपण डिनर करूयात? मायाने विषय बदलत विचारले. मान हलवत मीतने होकार दिला. दोघे खाली आले. डायनिंग टेबलवर मायाने डिनर आणून ठेवलं होतं. शेफ आणि किचन स्टाफ किचनच्या बाहेर लाईनमध्ये थांबले होते. आज सगळ्या गोष्टी मायाने केल्यामुळे त्यांना काही करावं लागलं नव्हतं. घरामध्ये मीत आणि आजोबा दोघेच असले तरी डायनिंग टेबल मोठा होता. मीत डायनिंग टेबलच्या त्याच्या नेहमीच्या खुर्चीवर बसला. माया त्याच्या समोरच्या खुर्चीवर बसली. आजोबा जिथे बसत असत त्या रिकाम्या जागेवर त्याने नजर टाकली. आजोबांसोबत डायनिंग टेबलवर घालवलेला वेळ त्याला आठवला. तो त्यांना खूप मिस करत होता. मीतने स्टाफकडे नजर फिरवली आणि इशाऱ्याने त्यांना तिथून निघून जायला सांगितलं. मान खाली घालून पटापट सगळेजण तिथून निघून गेले. मी थोडं थोडं सगळं वाढते, तुला जे आवडेल ते नंतर जास्ती घे, ताट लावत माया बोलली. मीतने रिप्लाय दिला. मायाने स्वतःचेही ताट वाढले आणि जेवायला सुरुवात करायच्या आधी डोळे बंद करून काहीतरी पुटपुटली. अनाथ आश्रमामधील तिला दिलेली ती शिकवण होती. मीतने तिचे डोळे उघडण्याची वाट पाहिली आणि दोघांनी जेवायला सुरुवात केली. मायाने बनवलेले जेवण मीतला आवडले होते. बऱ्याच दिवसात अशा प्रकारचे स्वादिष्ट जेवण तो जेवला नव्हता. 7 स्टार हॉटेलमधल्या शेफचे जेवणसुद्धा त्यापुढे त्याला फिके वाटले. ती खरोखरच एक चांगली कुक होती. मीतला जेवण आवडत आहे की नाही याचा अंदाज माया घेत होती, पण त्याच्या चेहऱ्यावरची एकही रेषा ते सांगत नव्हती की तो त्या जेवणाच्या प्रेमात पडला आहे. एखाद्याचे त्याच्या तोंडावर कौतुक करणे त्याच्या स्वभावात नव्हते. दोघे शांतपणे जेवत होते. डायनिंग टेबलवरची शांतता बधीर करणारी होती. मायाने 2-3 वेळा संभाषण सुरू करण्याचा प्रयत्न केला, परंतु मीतने एका शब्दात उत्तर देऊन ते संभाषण संपवले. दोघांचं जेवण झालं. जेवणासाठी धन्यवाद, माया रुमालाने तोंड पुसत म्हणाली. मीत सोबत केलेलं हे तिचं पहिलं जेवण असल्याने ती आठवण आयुष्यभर तिच्यासोबत राहणार होती. खरोखरच ती अतिशय भावूक व्यक्ती होती. तुला पण धन्यवाद, तो म्हणाला आणि उभा राहिला. माया टेबल साफ करण्यासाठी उभी राहिली, परंतु त्याने तिला थांबवले. रोझीला त्याने हाक मारली आणि ते टेबल साफ करून घेण्यासाठी सांगितलं.
जेवण बनवणे आणि वाढून घेण्यापर्यंत ठीक होतं, पण टेबल साफ करणे? नाही म्हणलं तरी माया मीतची पत्नी होती, राजाध्यक्षांच्या एकुलत्या एक नातवाची पत्नी. तिला हे काम शोभणार नाही असं मीतला वाटलं. धन्यवाद, टेबल आवरण्यासाठी आलेल्या रोजीला माया सावकाशपणे म्हणाली. अनाथ आश्रमाने निदान तिला तितके शिष्टाचार शिकवले होते. मीत पायऱ्या चढून रूमकडे जाऊ लागला. माया त्याच्या पाठोपाठ निघाली. दोघे बेडरूममध्ये आले. मी थकले आहे, मायाने शांततेचा भंग करत बोलण्यास सुरुवात केली. खूप वेळ शांत राहिलं की तिचं मन तिला खायला उठत असत. शांत राहणे हा तिचा स्वभाव नव्हताच. तुझी काही हरकत नसेल तर उद्या माझ्या कामाबद्दल आपण चर्चा करू शकतो ना? तिने विचारले. मीत शांतपणे विचार करत होता की तिने असे काय केले ज्यामुळे ती थकली. ती फक्त आजोबांना भेटली, खरेदी केली आणि डिनर बनवलं. ठीक आहे, तो म्हणाला. गुड नाईट, बेडवर झोपत ती म्हणाली. त्याने उत्तर देण्याऐवजी फक्त मान हलवली. त्याला अजून थोडे काम करायचे होते. बेडरूमची लाईट ऑफ करून तो स्टडी रूममध्ये गेला. थोडा वेळ काम केल्यानंतर त्याने सोशल मीडिया आणि न्यूज पाहण्यासाठी मोबाईल हातात घेतला. न्यूज वाचत तो मोबाईल स्क्रोल करत होता. गोल्ड डिगर मुलीने राजाध्यक्षाच्या नातवाशी लग्न केले, या हेडलाईनने त्याचे डोळे विस्फारले. ती न्यूज कधी अपलोड केली आहे हे त्याने पाहिले. काही मिनिटांपूर्वीच ती न्यूज झळकली होती. राजाध्यक्ष कुटुंबाबद्दल लिहिल्याने कोणाच्याही न्यूज चॅनलला प्रसिद्धी आणि TRP भेटली असती. राजाध्यक्षसारख्या अब्जाधीशाची पत्नी नेमकी कोण आहे हे जाणून घ्यायची सगळ्यांनाच उत्सुकता होती. मीतने न्यूज उघडली आणि वाचायला सुरुवात केली. पहिला पॅरेग्राफ वाचून झाल्यानंतर तो पुढे वाचू शकला नाही. राजाध्यक्षाच्या कुटुंबाचे आणि मायाचे वाभाडे त्यात काढले होते. मायाच्या चारित्र्यावर संशय घेतला गेला होता. मीतने न्यूज वाचन थांबवलं आणि नंबर डायल करून फोन कानाला लावला. ट्रेंडिंग न्यूज वाचली का? मीतने समोरच्या व्यक्तीवर ओरडतच म्हणाला. ती न्यूज ट्रेंड होत असल्याचे पाहून मीतने लगेच सुजयला फोन केला होता. मीतचा इतक्या रात्री कॉल आल्याचे पाहून काहीतरी गडबड नक्की झाली आहे हे सुजयला जाणवलं. नाही, मी बघतो, काळजी करू नकोस. सुजय नुकताच काम संपवून झोपायला जात होता, पण मीतच्या कॉलने तो उठला. त्याने लॅपटॉप उघडला. आत्ताच्या आत्ता ती न्यूज त्या पेजवरून गायब झाली पाहिजे. जास्ती लोक ती वाचणार नाहीत याची खात्री कर, मोठ्याने ओरडत मीत सुजयला म्हणाला. आत्ता खूप रात्र झाली आहे. यावेळी आपली पूर्ण टीमसुद्धा आपल्याला भेटणार नाही. मी सकाळी पहिलं काम हेच करेल. सुजयने शांतपणे मीतला समजावून सांगायचा प्रयत्न केला. मीतचे घड्याळाकडे लक्ष नव्हते. त्याने घड्याळाकडे नजर फिरवली. रात्रीचे 1 वाजून गेले होते. ठीक आहे, उद्या उठल्यानंतर पहिलं काम हेच झालं पाहिजे. मी ऑफिसला येण्याआधी मला सगळे रिपोर्ट्स माझ्या डेस्कवर पाहिजेत.
यावेळी सुजयसोबत फोनवर वाद घालून काही होणार नाही हे मीतला समजलं. नाईलाजाने त्याने सुजयला होकार दिला. गुड नाईट, तू शांतपणे झोप आता, सुजय म्हणाला. मीतने कॉल कट केला. स्टडी रूमच्या सोफ्यावर तो बसला. त्या न्यूजच्या पहिल्या पॅरेग्राफमध्ये लिहिलेला मजकूर त्याच्या डोक्यात घोळू लागला. लोक इतक्या खालच्या पातळीवर जाऊन असं कसं लिहू शकतात? प्रसिद्धीसाठी काही पण कसे करू शकतात? अशा विचारांनी त्याचे मन निराश झाले. या सगळ्यात मायाची काय चूक होती? तिने तर मीतला फक्त मदत केली होती. आणि ज्यावेळी तिने मीतसोबत लग्न करायचा निर्णय घेतला होता त्यावेळी तिला हे माहिती देखील नव्हतं की मीत एक अब्जाधीश माणूस आहे. तिच्या चारित्र्यावर उडालेले शिंतोडे मीतला अस्वस्थ करत होते. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.